बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनचा ग्रँड फिनाले आता अवघ्या 2 दिवसावर आहे. हा शो जितका गाजला तितकाच तो ट्रोलही झाला. बदललेलं सूत्रसंचालन, स्पर्धक, सदस्य, टास्कमधील ट्विस्ट यामुळे कार्यक्रमांकडून प्रेक्षकांच्या अपेक्षा वाढल्या होत्या. पण वाहिनी म्हणून त्यांच्या अपेक्षांची पूर्तता झाली का, असं केदार शिंदे यांना नुकतंच एका मुलाखतीत विचारण्यात आलं. तर तेव्हा ते म्हणाले, बिग बॉस मराठीचे पूर्वीचे सीझन प्रेक्षकांना आवडले होते, पण ते गाजले नव्हते, असं मी एका मुलाखतीत आधीही म्हटलं होतं. पण TRPच्या भाषेत सांगायचं झालं तर खऱ्या अर्थाने हा सीझन गाजला आहे. गाजवणारे लोक कलर्स मराठी किंवा निर्माती संस्थेचे नसून ते प्रेक्षकच आहेत. हा सीझन गाजवण्याचं श्रेय प्रेक्षकांचंच आहे. तसंच रितेश देशमुख या नव्या सूत्रसंचालकामुळे प्रेक्षकांना भाऊचा धक्काच्या निमित्तानं त्यांचं वेगळं रूप पाहायला मिळालं. संपूर्ण सीझन प्रेक्षकांना वेगळा पॅटर्न अनुभवायला मिळाला. कार्यक्रम आता संपतोय तर आता त्यात काय राहून गेले असं विचारण्यात आल्यावर त्यांनी सांगितलं की मी सिनेमातला माणूस आहे, त्यामुळे सिनेमा प्रदर्शित झाला की त्याच्यातल्या चुका दिसतात. त्यामुळे प्रत्येक प्रोजेक्ट संपतं तेव्हा त्याचं विलक्षण करण्याची सवय आम्हाला आहेच. त्यामुळे या सीझनमधल्या ज्या त्रुटी आम्हाला वाटत आहेत त्या आम्ही पुढच्या सीझनमध्ये नक्कीच भरून काढण्याचा प्रयत्न करू. TRP चांगला मिळाला की कार्यक्रम दीर्घकाळ चालतो. हा कार्यक्रम मात्र TRP उत्तम असूनही वेळेआधी संपत असल्याची वेगळीच चर्चा सुरू होती. याबद्दल केदार शिंदे यांनी सांगितलं, काही निर्णय व्यवस्थापकीय पातळीवर घेतले जातात, त्याचं पालन करणं आमचं काम असतं. कधी बंद करता यापेक्षा का बंद करता हे विचारलं तर त्यात त्या कार्यक्रमाचं यश आहे. तर एकंदर बिग बॉस मराठीच्या 6व्या सीझनमध्ये काहीतरी वेगळं पाहायला मिळणार हे मात्र नक्की. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.